मी शिंपले, निदेशक, शासकीय तंत्रप्रशाला केंद्र केज, तसेच मास्टर ट्रेनर. आज आम्ही तहसील कार्यालय येथे माननीय निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशानुसार तहसील केज येथे E V M मशीनचा डेमो देत आहोत. यामध्ये जनरल अवेअरनेस चालू आहे की आपण जे मतदान करतो आहे, जसं बॅलेट युनिटवर आपण जे मतदान करतो आहे ते मतदान मी केलेल्या चिन्हासमोरच जात आहे याची खात्री आपल्याला व्ही व्ही पॅटवर करता येत आहे. त्या त्याप्रमाणे आपण इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हा डेमो देत आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे, हा हे बॅलेट युनिट आहे, हा व्ही व्ही पॅट आहे आणि हे कंट्रोल युनिट आहे. जेव्हा आपण कंट्रोल युनिटवरून बॅलेट देऊ तेव्हा आपल्याला इथं याच्यावर बॅलेट युनिटवर कुठलंही बटन दाबता येतं. तर त्या डेमोसाठी आपण ए या या बटनवर, या चिन्हावर आपण मतदान करूया. तर मी ए हे बटन दाबतोय, तर माझं मत ए या चिन्हालाच गेलं आहे की नाही या व्ही व्ही पॅटवर मी कन्फर्म करू शकतो. त्याच्या माझ्या मनाची खात्री होणार आहे. आणि ही चिठ्ठी सात सेकंदापर्यंत आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यानंतर कट होऊन व्ही व्ही पॅटमध्ये जमा होते. मतदारांना आव्हान आहे की त्यांनी तहसील कार्यालय केज येथे येऊन आपल्या मतदानाची खात्री करून घ्यायची आणि हा डेमो पाहायचा आहे. धन्यवाद.